पंढरपुरातील चंद्रभागेत उजनीतून सोडलेले पाणी आल्याने नदीपात्र भरून वाहते. अशातच स्नानासाठी पात्रात उतरलेल्या 6 जणांना चंद्रभागेत बुडता बुडता बाहेर काढून त्यांचा जीव थोडक्यात वाचवण्याचं कार्य प्रशासनाने नेमलेल्या कोळी बांधवांनी केलंय.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदे मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर 9960173510.
प्रशासनाने नेमलेल्या कोळी बांधवांनी या 6 भाविकांना बुडत असताना नदीतून योग्य वेळी बाहेर काढून वाचवलं आहे. चंद्रभागेत स्नानाला जाणाऱ्या भाविकांना नदीतील पाण्याचा अंदाज न आल्याने ते चंद्रभागेत बुडू लागले होते. त्याचवेळी कोळी बांधवांनी त्यांना पाण्यातून बाहेर काढत त्यांचा जीव वाचवला. उजनी धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केला जात आहे. पाण्याचा विसर्ग केल्याने चंद्रभागा नदीचे पाणी पातळी वाढ झाली आहे. त्यामुळे पंढरपुरात चंद्रभागा नदीत उतरताना भाविकांना काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. पंढरपुरात अनेक भाविक विठुरायाच्या दर्शनासाठी दाखल होत आहे. विठ्ठलाच्या दर्शनाआधी अनेक जण चंद्रभागेत स्नान करतात. अशावेळी नदीतील पाण्याच्या पातळीचा अंदाज न आल्याने आतापर्यंत काही भाविकांना आपला जीव गमवावा लागला आहे. 2 दिवसापूर्वी 21 जून रोजी एका तरुण भाविकाचा चंद्रभागा नदीच्या पात्रात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली होती. चंद्रभागेच्या पात्रात भाविकांच्या सुरक्षेसाठी आपत्कालीन व्यवस्थापनाची मागणी कोळी समाजातील समाजसेवक गणेश अंकुशराव यांनी वारंवार करत यासाठी प्रशासनाकडे पाठपुरावा केला होता. अखेर प्रशासनाने आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेत कोळी समाजातील पट्टीच्या पोहणाऱ्या तरुणांचा समावेश केला असून आता प्रशासनाने आपत्ती व्यवस्थापनासाठी चंद्रभागेच्या पात्रात नियुक्त केलेल्या पथकातील कोळी समाजाचे तरुण भाविकांच्या सुरक्षतेसाठी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावत असल्याने भाविकांमधून समाधान व्यक्त होत आहे.